नमस्कार मी पंजाब डक आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी आता शेतकऱ्याला सांगणार आहे की मी सांगितलं ना सत्तावीस तारखेला राज्यात पाऊस सुरू होणार आहे तर सर्वप्रथम उद्यापासून काय होणार आहे सत्तावीस तारखेला स्त्रीचं आगमन आहे म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि पावसाचा देखील सुरुवात होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी हानातला राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे आता ना दुप म्हणजे आज आणि उद्याचे दिवस तुम्हाला ना शेतामध्ये फवारणी करायला वेळ भेटल दुपारपर्यंत ऊन भेटल त्याच्यामध्ये तुम्ही फवारणीची खताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सत्तावीसपासून ते गणपतीचं आगमन म्हणजे गणपती बाप्पाचं आगमनपासून ते विसर्जनापर्यंत राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली आ, हिंगोली त्याच्या नंतर परभणी त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती हिंगोली वाशिम म्हणजे गणपती आपलं श्रीचं आगमनपासून ते पाच तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील म्हणजे पुणे म्हणजे कोकणपट्टीपासून ते मुंबई इगतपुरी नाशिक तिकडला देखील ह्यामध्ये उद्यापासून अठ्ठावीसपासून पाऊस वाढणार आहे स्त्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तिकडं देखील काय होणार आहे स्त्रीचं आगमन झालं की तिकडं देखील पाऊस वाढणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात वाढणार आहे कडाष्टीकडं पडणार आहे कडे देखील पडणार आहे जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे नाशिककडं पडणार आहे इगतपुरीकडं जरा तिकडचा जरा दररोज चालूच राहील म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छित की की राज्यातमध्ये म्हणजे पूर्वई दरबण पश्चिमी दरबण मराठवाड्यामध्ये आता हे स्त्रीचं आगमन उद्यापासून तसं तर आजच नांदेड पण आजच पावसाला सुरुवात होईल नांदेड धर्माबाद बिलोली नायगाव यवतमाळ म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल अहमदपूर लातो तर ते काय होणार आहेत तुम्हाला सांगतो आजपासून ते पाच तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात ते सात आठ सात जिल्हे आणि त्याच्यानंतर सहापास अकरा जिल्हे सोळा सतरा जिल्ह्यात मग आता हे पाऊस जास्त राहणार आहे मात्र सर्व दोन राज्यभर नाही राहणार पण जास्त पाऊस विदर्भाचे अकरा जिल्हे आणि ते सात आठ जिल्हे आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर सोलापूर धारशिव ह्या पट्ट्यामध्ये ह्या जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे हे सांडपाचा अकरा तेरा चौदा पंधरा झाले त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि मुंबई ह्या पट्ट्यांमध्ये ह्या ह्या भागात देखील ह्या जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार फक्त काय होणार थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडं पाऊस कमी राहील पण तिकडं देखील ना ह्या म्हणजे ह्या जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे ह्या गण आपलं स्त्रीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात वेग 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 पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणारे पण दररोज काय होईल आज समजा आमचं तुम्हाला सांगतो आज नांदेड जिल्ह्यात पाऊस सुरू होईल तर उद्या परभणीकडे येईल की पा तेरा त्याला जालन्याकडे जाईल म्हणजे दररोज असा वेगवेगळा जिल्हा घेईल वेगवेगळा तालुका घेईल पण हा राज्यभर पाऊस काय होणार आहे वे� आता म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे शेतकऱ्याला फक्त आता दोनच दिवस आहे आज आणि उद्याचा दिवस शेतीचे कामे करण्यासाठी आज दुपारपर्यंत काय होईल थोडं सूर्यदर्शन होईल सूर्यदर्शन झाल्याच्यानंतर काय होईल लगेच काय होईल पुन्हा दुपारी अडीच तीनच्या नंतर काही भागाला पाऊस सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सांगायचं झालं तर म्हणजे हे उद्या, उद्या म्हणजे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस ऑगस्ट ते जवळपास पाच सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या वे भागात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे जास्त पाऊस पूर्वी दरम्या पश्चिमे दरम्यान मराठवाड्याकडे असणार आहे म्हणून मराठवाडा आणि ह्या तीन विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त मग त्याचा पावसाचा जोर कुठं पश्चिम महाराष्ट्राकडे कमी राहील तिकडे देखील पाऊस पडणार आहे पण काय होणार थोडाफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून हा पा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राजा सांगायचं झालं तर गुजरात गुजरातमध्ये देखील अठ्ठावीसपासून म्हणजे आज तिकडं देखील अठ्ठावीस ते पाचच्या दरम्यान खूप चांगला पाऊस पडणार आहे राजस्थानकडे खूप पडणार आहे मध्य प्रदेशकडे देखील खूप पडणार आहे म्हणजे ह्या पाच सहा दिवसामध्ये आठ दिवसात काळामध्ये मध्य प्रदेश झालं राजस्थान झालं गुजरात झालं तिकडं देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात द्यायचा कारण की त्या राज्यातले आपले फॉलोअर्स आहेत म्हणून तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर तेलंगणामधला शेतकरी कर्नाटक तेलंगणा कर्नाटक आंध्र शेतकऱ्यातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर पाच सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या देखील भागामध्ये दुररोज विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलत बदलत म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडूच्या अंदरूनी इलाके में बी काही काही जगो पे भारीशी भारी बारिश होई काही जगहों पे छिटे की संभावना आहे म्हणजे काही काही जगहों मी ज्यादा बारिश होने होण्या कर्नाटक कर्नाटक तेलंगणा और तेलंगणा स्टेट में आणि त्याच्यानंतर सांगतो की महाराष्ट्रात देखील दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी ह्या दोन तीन दिवसामध्ये आणि तसं तर काय करायचं आता ह्या आठ दिवसामध्ये जसं वेळ शेतीचे कामं भेटतील तसं कामं करून घ्या म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यात मात्र जास्त पाऊस आता मराठवाडा आणि विदर्भ नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा एक व्हिडिओ परत सविस्तर उद्याच्याला दिला जाईल धन्यवाद